नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला सुधीर चौधरी नाथ शेतीचा युट्यूब चॅनलमध्ये आपले मी सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपण या केळी या पिकाविषयी थोडीशी माहिती आपण तुम्हाला देणार आहे. तर केळी या पिकाची बांधणी कशी करायची, घड आल्यावर बांधणी कशी करायची, प्रामुख्याने काय होतं, आपण घड जर नाही बांधले तर आपल्या घडाची जर फुगवण चांगली झाली किंवा घडाची साईज जर या पद्धतीने पाहू शकता, घडाची साईज जर अशी भरपूर तेरा चौदा अशा फण्या अशा जर पडल्या तर जी साईज जर फुगवण जर जास्त झाली तर या घडाची कमीत कमी तीस ते पस्तीस किलोची रास जाण्याची शक्यता असते किंवा नाकारता येत नाही. तर एवढी फुगवण झाल्यावर घडाची काय होतं की वारेवदनात वारे वा वारेवदन जर सुटलं तर झाडाची पडण्याची शक्यता असते आणि आपल्या त्या त्या फळपिकाची आपले नुकसान होण्याची शक्यता असते. तर यासाठी आपण काय करायचं नेमकं, तर आता या झाडाची बांधणी कशी करायची हे आपण थोडक्यात दाखवूया. दोरी घ्या इकडं. हे दोरी बांधताना आपण काय करायचंय, तर या हा हा घड पाहू शकता, इकडला हा घड पाहू शकता. ह्या घडाच्या बरोबर अशा गच्च्यामध्ये असं म्हणजे वरच्या साईडला असं दोरीनं बांधून घ्यायचं सुरुवातीला, या पद्धतीनं असं बांधून घ्यायचं. या पद्धतीने आपण बांधून घेतलेलं आहे सध्या. तर हे बांधून घेतल्यावर काय करायचं, तर या झाडाचा झोन कुंकड आहे ते पाहायचं. आता झाड ह्या ह्या साईडला ह्या दिशेनं कललेलं आहे, तर याच्या विरुद्ध दिशेची बाजू कोणची आहे, तर हे झाड, तर ह्या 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 दिशेला हे झाड असं वडून वडून बांधायचं. म्हणजे काय होतं की ताण निघतो, झाडात ताण निघाल्यामुळं ह्या झाडाचा सपोर्ट त्या झाडाला मिळतो आणि हे हे झाड कललं तर हे झाड त्या झाडाला बांधायचं. म्हणजे काय होतं की हे ताण जर ह्या ह्या झाडाला जर वडून वडून असं ताण जर काढला तर म्हणजे झाडाची बाग जी आहे ती आपली एकजीव होण्यास मदत होते आणि वारे वादनापासून आपल्या झाडांचा संरक्षण किंवा बचाव होतो. टाकला टाकला हे पाहू शकता, या पद्धतीनं बांधून घ्यायचं. हे पाहू शकता त्या झाडाचा पूर्णपणे ताण निघाला, झाड एकदम स्ट्रेट झालेलं आहे. तर मित्रांनो, ही झाली की केळी झाडाची बांधणी कशी करायची याविषयी एक माहिती झाली. तर मित्रांनो, आता पुढे पुढील व्हिडिओमध्ये आपण नवीन विषयासह नवीन माहितीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.